उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना शहर प्रमुख राजेश मिश्रा आणि इतर पाच माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. राजेश मिश्रा यांच्या पक्षप्रवेशावेळी शिवसेनेचे इतर पदाधिकाऱ्यांची अनुपस्थिती चर्चेचा विषय असून भाजपने कट्टर हिंदुत्वाचा चेहरा गळाला का लावला नाही अशी विचारणा आता होत आहे. शुक्रवार रात्री उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांनी त्यांच्यासोबत पाच माजी नगरसेवकांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. हा प्रवेश म्हणजे राजेश मिश्रा आणि त्यांच्या साथीदारांना धनुष्यबाण उपलब्ध करणारा ठरला आहे. इतकेच नाही तर या धनुष्यबाण निशाणीसह मोठी शिदोरी शिंदे सेनेच्या माध्यमातून मिळणार आहे. विधानसभा निवडणुकीत भाजप उमेदवार विजय अग्रवाल यांना राजेश मिश्रा यांनी शह दिला होता. ही ओली जखम मिश्रा यांच्या शिंदे सेनेतील प्रवेशाने बरी होते काय हे पाहण्यासारखे असेल. विधानसभेची ती जखम जर चिघळली तर अकोल्यात भाजप महापालिका निवडणूक महायुतीच्या बॅनरखाली लढणे शक्य नाही. राजेश मिश्रा या कट्टर हिंदुत्वाच्या चेहऱ्याला भाजपाने नाकारले की त्यांनी त्यासाठी प्रयत्न केले नाही असाही मुद्दा राजकीय पातळीवर उपस्थित होत आहे. राजेश मिश्रा यांच्यासारखा कट्टर शिवसैनिक भाजपमध्ये आला असता तर मोठा हिंदुत्वाचा जनाधार भाजपाच्या पाठीशी राहिला असता, पण भाजप अंतर्गत घडामोडींनी ही संधी दिली नसल्याची माहिती राजेश मिश्रा यांनी शिंदे सेनेत प्रवेश केल्याने उद्धव ठाकरे गटाची शिवसेना कमजोर झाली आहे. उद्धव ठाकरे गटाने राजेश मिश्रा यांना थांबविण्यास केलेली काटकसर समोर आली आहे. राजेश मिश्रा शिंदे सेनेत जाणे हे उद्धव ठाकरे गटाचे मोठे अपयश अधोरेखित करत आहे. महापालिका निवडणुकीपूर्वी राजेश मिश्रा यांनी शिंदे सेनेत मारलेली उडी त्यांना राजकीयदृष्ट्या तारून नेणारी ठरणार आहे. इतकेच नाही तर मिश्रा आणि अग्रवाल यांच्यातील मतभेद या निमित्त दूर होतात की वाढतात हे पाहण्यासारखे असेल. राजेश मिश्रा यांनी अकोल्यातील शिंदे सेनेच्या मोठ्या नेत्याला सोबत न घेता केलेला पक्षप्रवेश हा अनेकांच्या जिव्हारी लागण्याची शक्यता आहे. मिश्रा यांच्या प्रवेशाबरोबर महानगर प्रमुख पदाची शिंदे सेनेकडून झालेली घोषणा शिंदे सेनेतील इतरांसाठी पोटदुखी ठरू शकते. एकूण राजेश मिश्रा यांच्यासह झालेल्या माजी नगरसेवक प्रवेशाने शिंदे सेनेने मोठा निशाणा भाजप, उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांच्यावर लगावला आहे. एकूणच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या धनुष्यबाणातून अनेक तीर निघाले असून भाजपसाठी हा शह आहे तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी डोकेदुखी ठरणार आहे.